नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 3 सप्टेंबर 2024चा मी तुम्हाला धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, धुळे बाजार हा जिल्ह्याचा बाजार आहे आणि या ठिकाणी आपल्याला गावरान, माळवी, खिल्लार संपूर्ण जोड्या पाहायला भेटणार आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्ही खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला आपण आलेलो आहेत. आज त्यांच्याकडे संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते. 24 घंटे कधी पण या मित्रांनो, म्हणजे प्रॉपर दावण असते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तुम्ही कधी पण या, ज्या किमती सांगितल्या असतात त्यामध्ये 100% 2, 4, 5 हजार रुपये कमी होणार आहेत. चांगला व्यवहार आहे आणि आपल्याला एक एक रुपये सुद्धा जोडी भेटणार आहेत, कारण या संपूर्ण जोड्या गॅरंटीच्या असतात, कारण खरा माल आहे मित्रांनो, त्यामुळे गॅरंटी असते. तर मित्रांनो, आज तुम्हाला बैलपोळ्याचा पण व्हिडिओ येणार आपल्या चॅनलला, तोही पहा तुम्ही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जय जवान जय किसान. अण्णा नमस्कार.
नमस्कार दादा.
आज आपल्या दावणीला किती जोड्या आणलेले आहेत आपण?
आज 24 बैल आहे.
24 बैल आणलेले आहेत. संपूर्ण खरेदी आपली बैल बाजाराची असते आणि कृषी उत्पन्न बाजार समितीला आपली 24 घंटे दावण असते.
बैल आहे बाजारात. 24 घंटे धावून
शेतकरी कधी पण आला तरी आपल्याला जोड्या भेटणार आहेत.
भेटणार.
तुम्ही आज ज्या आपण किमती सांगणार आहे त्यामध्ये 5-1 हजार रुपये कमी होतील जोडीच्या मागे चॅनलच्या माध्यमातून.
कमी जास्त.
बरोबर. तर ही जोडी का सिंगल या?
जोडी आहे.
ही जोडी आहे. तर काय ऑफर आहे द्यायची?
यांची सांगायला 90 आहे.
सांगायला 90,000 रुपये ऑफर आहे आणि द्यायला मग फायनल 80 पर्यंत होतील.
फायनल 80,000.
दाताला कसे दोघे?
कर्जात आहे.
दाताला करदात आहेत. गॅरंटी वगैरे यांची मग
सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या पैशात सर्व.
फुल गॅरंटी असणार आहे. मार्के पैशाच्या पण मालक असणार आहेत.
हां, ही जोडी
बरोबर. हा एक जोड आहे का बी? तर काय ऑफर आहे शेतकऱ्यांसाठी?
यांचे सांगायला 95 आहे, पण 85चे फायनल होते.
हा, 85 पर्यंत फायनल होणारे सांगायला किमती असतात, ते व्यवहारात कमी जास्त होऊन जातो.
हां हां, हे पूर्ण झालेलं.
दाताला कसे मान नाही? दाताला पूर्ण आहेत, गॅरंटीचे बैल आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हां, मार्क्या बशाचे बांधलेले.
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत, स्वतः मालक असणार आहेत आपण. बरोबर. हे गोऱ्यांचे?
हे गोरे सांगायला 85 आहे त्यांची.
हा, सांगायला 85,000 रुपये आणि द्यायला मग 75 पर्यंत होतील.
द्यायला 75.
कसे दाताला?
हा चार चार दाते, तो सहा दाते.
हा, हा एक 4 दाते, हा 6 दाते आहेत.
असा
कशाला चालूच मग?
गाड्या वखरला.
गाड्या वखरला चालूच आहे, कंप्लीट आहे एकदम.
हां हां हां, एकदम गरीब.
बरोबर. एकदम गरीब आहेत ना? बरोबर. ही जोड आहे काही बी?
हां, सिंगल आहे.
हा सिंगल आहे का?
हां,
काय द्यायला कसा होईल?
हा द्यायला काय नाही, सांगायला 35 आहे, पण 25 तीस देऊन देऊ.
सांगायला 35 आहे, 25 पर्यंत होणार आहेत. त्यामध्ये पण 1000 रुपये कमी होतील.
हां, पूर्ण झाले.
दाताला हा मग दाताला पूर्ण आलेला आहे. ही जोड आहे का बी सिंगल आहे? हा बी हे 6 6 दात आहेत.
हे सहा सहा दाते.
तर काय ऑफर आहे अण्णांची?
यांचे सांगायला 85 आहे, 75चे फायनल.
सांगायला 85 आहे, कमी जास्त होऊन जाईल व्यवहारामध्ये. फक्त शेतकरी आपल्या दावणीला यायला पाहिजे, व्यवहार करायला पाहिजे. व्यवहार होईल तर 100% कमी जास्त होऊन जातो.
हां हां,
गॅरंटीचे पहिले संपूर्ण दोघी हे पण.
हे गावरान आहेत का?
हे गावठी.
गावरान खिल्लार आहेत मित्रांनो, हे पाहू शकता आपण या ठिकाणी. तर अण्णा काय ऑफर द्यायची?
यांचे द्यायचे फायनल 70,000.
फायनल 70,000 रुपये मित्रांनो, पाहू शकता. गावरान खिल्लार आहेत, संपूर्ण कामाला चालू आहेत, गॅरंटीचे बैल असतात मित्रांनो. आणि आपण जर आले या ठिकाणी तर आपल्याला कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये. का दाताला एकच आहेत मग?
करता ते
दाताला करदात आहेत, कामाला चालू संपूर्ण, एकदम गरीब शांत एकदम.
गरीबी.
हे जोडीचे
ही जोडीचे सांगायला 95, 80चे फायनल.
हा सांगायला 95-80 पर्यंत व्यवहार होणार आहेत.
6-6 जाते.
6-6 दात आहेत, गॅरंटी मानण्याची फुल गॅरंटी एकदम.
सर्व कामाची त्याची सर्व गॅरंटी.
माई मासाची सोडी तर हा गॅरंटीचा भेटतो, बरोबर.
आपल्याकडं कुठलाही माल बघितला तर गॅरंटीनेच भेटेल.
कारण खऱ्या माराला उधार पण देऊ शकतो माणूस, त्यांना माहिती आहे आपली जोडी काय परत येणार नाही,
वशा निघाला काही त्याच्यात फॉल्ट निघाला तर आपली स्वतःची गाडी पाठवून वापस आणतो.
वापस बी करून घेतो आपण, बरोबर. हेच वाले सिंगलचा मद्रास आहे का?
सिंगल आहे मद्रासी.
काय ऑफर आहे त्याची?
यांचे सांगायला 45 आहे, 35चा फायनल.
सांगायला 45 हे 35 पर्यंत होणार आहे.
हां, करतात.
दाताला करदात आहेत, कामाची गॅरंटी यांची संपूर्ण आहेत, मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत, बरोबर.
हां
तर शेतकरी मित्रांनो, जोड्या वगैरे पाहू शकतात. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावा नसते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्यात. अजून त्यांच्याकडे 5-6 जोड्या तिकडे बाजूला आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला मी. फक्त हे जोड्या वगैरे पाहू शकता, जोड्या एकदम छान आहेत, गॅरंटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. कालचा बैलपोळ्याचा जो यांचा मी व्हिडिओ बनवला आहे तो आज आपल्या चॅनलला अपलोड करणार आहे. तुम्ही आज तो व्हिडिओ नक्की पहा मित्रांनो, आणि शेअर करा, कमेंट करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जोड्या हे संपूर्ण गॅरंटीच्या असतात, फुल गॅरंटी एकदम एक नंबर जोड्या असतात मित्रांनो गॅरंटीच्या. पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण दावण बांधलेली, अतिशय टॉप क्वालिटीच्या जोड्या असतात मित्रांनो. आणि शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आणतात ते, आणि समोर व्यवहार आल्यानंतर मित्रांनो कमी जास्त करतच माणूस, आणि गॅरंटी जास्त आहे, फुल गॅरंटी एकदम. तर पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी पण दावण बांधलेली, या ठिकाणी पूर्ण टॉप क्वालिटीचे बैल आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर अण्णा ही जोडी का?
हा, ही जोडी.
तर काय ऑफर आहे जोडीची?
यांचे सांगायला 1.20.
सांगायला 1,20,000 आहे, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये आरामात.
हां, कमी जास्त होईल.
आणि दाताला कसे दोघे मग?
6-6 दाते.
दाताला 6-6 दात आहेत, गॅरंटी अण्णा यांची दोघांची,
सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या बशाची गॅरंटी.
स्वतः मालक असणार आहेत मार्के बशाचे, बरोबर.
हां,
व्यवहारामध्ये 2-4-5 हजार रुपये कमी होणार आहेत. या जोडीचे
या जोडीचे 1.40.
1,40,000 सांगायचे आहेत, कमी जास्त होऊन जाईल त्यामध्ये पण.
हां, कमी जास्त करदाते.
दाताला कसे दोघे? दाताला करदाते मित्रांनो. या ठिकाणी एकदम टॉप क्वालिटीच्या एकदम चांगल्या जोड्या बांधलेल्या आहेत. दाताला करदात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत. ही जोडीचे
हे 6-6 दाते.
6-6 दात आहेत. तर काय ऑफर आहे अण्णा यांची?
सांगायला 1.40.
सांगायला 1,40,000 आहे, कमी जास्त होऊन जाईल त्यामध्ये पण.
हां,
दाताला माहिती दोघी?
6-6 दाते.
दाताला हे 6-6 दात आहेत. या जोडीचे
त्यांचे सांगायला 1.30.
सांगायला 1,30,000 आणि द्यायला मग
30,000. 95.
95 पर्यंत होतील. पहा मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला दावा नसते. या आजच्या किमती ज्या सांगितल्या त्यामध्ये पण व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त.
गॅरंटीच्या जोड्या असतात मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला 1 रुपयावर सुद्धा जोडी भेटणार आहेत, कारण जोडी आहे गॅरंटीचे असतात.
पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्यावर संपूर्ण बांधलेले आहेत आणि संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते, टॉप क्वालिटीची खरेदी असते मित्रांनो, स्वतः जाऊन ते खरेदी करतात त्या ठिकाणी. पाहू शकता आपण. तर अण्णा आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
मधुकर गुलाब चौधरी, 70 30 38 41 30.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो आणि तुम्हाला दर मंगळवारी त्यांची व्हिडिओ पाहायला भेटतात. आणि आज व्हिडिओमध्ये मित्रांनो त्यांचे बैलपोळ्याचा व्हिडिओ येणार आहे. आज संपूर्ण तो व्हिडिओ पहा तुम्ही. आज आपण 3-4 वाजेला त्यांचा बैलपोळ्याचा व्हिडिओ टाकणार आहे, तर तो तुम्ही तो पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा.